श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभ संध्याकाळ. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळा स्पेशल काही खास टिप्स बघणार आहे. म्हणजे उन्हाळ्यात आपण कोणती काळजी घेतली पाहिजे ज्यामुळे उन्हाळ्यात आपली तब्येत बिघडणार नाही आणि आपल्या आरो आपल्या पूर्ण कुटुंबाची सुद्धा तब्येत अजिबात बिघडणार नाही. अशा काही महत्त्वाच्या खूप महत्त्वाच्या टिप्स आहेत. मला म्हणजे मी ज्या स्वतः फॉलो करते त्याच टिप्स आहेत. आशा करते की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ह्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर वर्षभरात तुम्हाला म्हणजे उन्हाळ्यात आपण हे काम करायला पाहिजे होतं किंवा ते काम करायला पाहिजे होतं असं कोणतंच म्हणजे काम तुमचं राहणार सुद्धा नाही आहे बघा. ती कामं पण बघणार आहे आणि कोणती काळजी घ्यायची ह्या टिप्स पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात एक नंबरची टिप्स म्हणजे फ्रीजमधलं पाणी. काय होतं तर आपला उन्हाळा चालू झाला की आपल्याला काय वाटतं तर एकदम गार गार म्हणजे काय पण खावं वाटतं किंवा पाणी प्यायला गार गार खूप आवडतं. पण फ्रीजमधलं पाणी अजिबात पिऊ नका, कारण फ्रीजमधलं पाणी पिल्यानं कसं होतं एकदम थंडगार पाणी असतं आणि कसं होतं बाहेरचं वातावरण उष्ण असतं, आपलं शरीर तापलेलं असतं आणि ते पाणी गार आपण पिल्यामुळं काय होतं तर डायजेशनला पण आपल्याला प्रॉब्लेम होतो बघा. कारण गार एकदम पाणी पिलं तर मग प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळं गार पाणी प्यायचं नाही, त्याच्यापेक्षा माठातलं पाणी प्या तुम्ही, कारण माठातलं पाणी हे गार पण असतं आणि आपल्या शरीरासाठी खूप चांगलं पण असतं. आणि माठातलं पाणी वगैरे पिला तर तुमच्या पोटामध्ये कळ वगैरे येत नाही बघा. नाहीतर फ्रीजमधलं गार पाणी उभा राहून जर तुम्ही गाडगाड पिला तर मग पोटात कळ वगैरे आपल्या मारू शकते आणि ताप पण लगेच येतो बघा लहान मुलांना गार पाणी पिल्यामुळं, कारण शरीर तापलेलं असतं आणि थंड एकदम आपण पाणी पितो त्यामुळं तापाचं वगैरे प्रमाण, सर्दी, खोकला, ताप याचं प्रमाण मग वाढू शकतं. त्यामुळे फ्रीजमधलं पाणी एक नंबर टीप आहे ती, फ्रीजमधलं पाणी अजिबात प्यायचं नाही, माठातलं पाणी प्या. त्यानंतर उन्हाळ्यात बघा ज्यावेळी आपल्या घरी पाहुणे येतात त्यावेळी आपण काय म्हणजे इतर वेळी कसं करतो आपण चहा वगैरे करतो, तर उन्हाळ्यात तसं न करता आपण सरबत वेगवेगळ्या प्रकारचे आपण सरबत बनवायची. कारण सरबत कारण घाम जाऊन जाऊन आपल्या शरीरातलं पाण्याचं प्रमाण हे कमी झालेलं असतं, त्यामुळं जेवढं पाणी आपल्या शरीरात उन्हाळ्यात जाईल तेवढं चांगलं असतं. म्हणून कोणी पाहुणा जरी आला तर आपण चहा करायचा नाही उन्हाळ्यामध्ये, शक्यतो सगळ्या प्रकारची सरबत, मग कोकम सरबत असून दे, लिंबू सरबत असून दे, परत सब्जा सरबत असून दे, कोणतंही सरबत तुम्ही उन्हाळ्यामध्ये पिऊ शकता. मग त्यावेळी आपण काय करतो तर साखर घालतो आणि असं ढवळतो. मग ढवळल्यामुळे काय होतं तर पाण्याचं जे तापमान असतं ते वाढतं, लक्षात ठेवा, गरम होतं. मग ते होऊ नये म्हणून काय करायचं तर जेवढी सरबतला लागणार आहे तेवढी पिट्टी साखर आपण तयारच करून ठेवायची उन्हाळ्यामध्ये, म्हणजे जेणेकरून पाण्याचं तापमान वाढणार नाही आणि पाणी गरम होणार नाही. त्यामुळे पिट्टी साखर करून ठेवायची आणि तीच सरबतमध्ये वापरायची.
आता तिसरी टीप, तर आपण उन्हातनं असं समजा जास्त उन्हात आपण गेलो बाहेर, जावंच लागतं बाजार बाजारला म्हणा कुठं काय आणायला आपण जावंच लागतं. शक्यतो उन्हामध्ये जाणं टाळायचंच असतं, पण जरी गेला आणि आला, आल्याला आपल्याला कसं असतं तर गाडगाड गार पाणी प्यायची किंवा काहीतरी गार खायची सवय असते, कारण सगळ्यांनाच होतं ते घशाला कोरड पडलेले असते, त्यामुळे आपण हे करतो. पण खायचं नाही, कारण बॉडीचं आपल्या टेम्परेचर वाढलेलं असतं, त्यामुळे आल्याला गाडगाड गार पाणी किंवा गार काय खायचं नाही. उन्हातून तुम्ही घरी आला की एक पाच दहा मिनटं शांत बसायचं, बॉडीचं टेम्परेचर लेवलला आलं की मग तुम्ही पाणी पिऊ शकता. आणि एक करायचं, आपण काय करतो उन्हातनं आलेल्या दही खातो बघा, दही ताक किंवा काही पण खाऊ खातो, तर ते खाऊ नका. उन्हातनं बाहेरनं आल्या आल्या कधीच गार दही वगैरे खाऊ नका, ते आपल्या शरीराला बाधू शकतं. ही एक आहे तिसरी टिप्स. नंतरची चौथी टीप आहे बघा की उन्हाळ्यामध्ये कसं घरामध्ये असं खूप दगदग होते किंवा खूप रखरख वाटतं आणि म्हणजे घरात बसू वाटत नाही, तर अशा वेळी काय करायचं तर आपण छान छान अशी सुगंधित फुलं आणायची आणि त्यांच्या वेण्या वगैरे करायच्या अशा दोऱ्यात ओवून किंवा एका वाटीमध्ये असं घालून खिडकीत वगैरे ठेवायची. ज्यावेळी खिडकीतनं अशी वारं वगैरे येतं बघा, त्यावेळी त्या फुलांचा सगळा सुगंध घरातनं पसरतो आणि आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. शक्यतो मोगऱ्याची वगैरे फुलं असली तर खूप छान, कारण मोगऱ्याचा वास खूप छान येतो. मग वाटीत तुम्ही थोडी छो-, छोट्या वाटीत जरा जरी घालून दरवाजाच्या तिथं असं गजरा करून अडकवला असा किंवा खिडकीमध्ये जरी वाटीत घालून ठेवला असा तर येणाऱ्या वाऱ्याबरोबर त्या फुलांचा सुगंध सुद्धा आपल्या घरामध्ये येतो आणि घरातलं वातावरण सुद्धा खूप प्रसन्न राहतं. तर ती एक टीप नक्की फॉलो करा. उन्हाळ्यामध्ये छातीत अशी जळजळ खूप वाढते बघा किंवा उष्णता जास्त होते, तर त्यावेळी आपण काय करायचं तर घरगुती उपाय करायचे आहेत. तर काय करायचं, रात्री झोपताना ग्लासभर पाण्यात जिरं टाकायचं आणि झोपायचं आणि सकाळी ते जिऱ्याचं पाणी असतं ते प्यायचं, कारण जिरं हे म्हणजे पित्त कमी होतं जिऱ्यामुळे आणि जिरं हे थंड असतात, शरीराला म्हणजे थंडावा देण्याचं काम जिरं करतात, त्यामुळे उष्णता वगैरे होणार नाही आपल्याला आणि जळजळ पण होणार नाही. तर जिऱ्याचं पाणी सगळ्यांनी उन्हाळ्यामध्ये प्यायचं. त्या त्याचबरोबर आपण ज्या काळ्या मनुका असतात बघा त्यासुद्धा रात्री पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आणि सकाळी उठून काय करायचं तर ते काळ्या मनुकेचं पाणी पण प्यायचं आणि ज्या मनुका असतात भिजलेल्या त्यासुद्धा असं चावून खायच्या. किंवा ज्या साळीच्या लाह्या असतात बघा लाह्या, त्या जर तुम्ही येता जाता दिवसभर एक मुठभर खाल्ला उन्हाळ्यामध्ये तरीसुद्धा तुम्हाला म्हणजे त्या हे जळजळ होणार नाही, उष्णता होणार नाही, त्याने सुद्धा खूप चांगला फरक पडतो. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये जळजळ, अपचन, त्याच्याबरोबरच उष्णतेचा खूप त्रास होतो बघा.
म्हणजे उष्णता शरीरातली एकेकांची खूप बाहेर पडत असते उन्हाळ्यामध्ये. एकेकांना उष्णतेचा कायमच त्रास असतो, म्हणजे उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, त्यांना प्रत्येक ऋतूत उष्णतेचा त्रास होतो. म्हणजे कुठं पिंपल्स उठतात किंवा म्हणजे शरीरात कुठनं पण अशी उष्णता बाहेर पडत असते. तर त्यासाठी काय करायचं तर सब्जा खूप चांगला उपाय आहे बघा. काय करायचं तर ग्लासभर पाण्यामध्ये, साध्या पाण्यामध्ये सब्जा भिजत घालायचा आणि त्या सब्जाला काही कुठली चव वगैरे नसते. जर तुम्ही लिंबू सरबत वगैरे करत असाल तर त्या सरबतमध्ये जर तुम्ही सब्जा एक चमचा, तो भिजवलेला स सब्जा जर एक चमचा घालून तुम्ही पिला तरीसुद्धा चालतं. आणि हा सब्जा लहान मुलांनी जरी पिला तरीसुद्धा चालतो. आणि लिंबू सरबत असून दे, जर समजा तुम्ही साखर खात नसाल तर साध्या पाण्यामध्ये जरी तुम्ही सब्जा घालून ते पाणी जरी पिला तरीसुद्धा तुमच्या शरीरातली उष्णता कमी करण्याचं काम हे सब्जा करतं. आपण फालुदा वगैरे खातो बघा, त्यामध्ये पण सब्जा असतो, कारण आपल्या शरीरातील उष्णता, थंडावा आपल्या शरीराला देण्याचं काम सब्जा करतं. खूप शरीरासाठी चांगलं असतं, त्यामुळे लहान मुलांना पण द्या, पण लहान मुलांना देताना थोडंसं प्रमाण कमी करून द्या. उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवण कमी जातं बघा आणि पाणी वगैरे आपल्याला जास्त जातं आणि घाम जाऊन जाऊन अशक्तपणा पण आपल्या शरीराला खूप येतो. तर जेवण उन्हाळ्यामध्ये जेवण कमीच करायचं, पण सीझन बाय सीझन उन्हाळ्यात जी फळं येतात बघा ती जास्त करून खायची. फळं म्हणजे कलिंगड असेल, आंबा असेल, ही फळं जास्त खायची उन्हाळ्यामध्ये. आणि ही फळं खात असताना तुम्ही ज्यूस करून खाऊ नका, शक्यतो फळं ही अखंडच खावा, म्हणजे अशी आपण कापून फोडी करून खावा. फळं आपण काय करतो तर आपल्याला गारगार असं काहीतरी पिऊ वाटतं उन्हाळ्यामध्ये, पण तसं करू नका, शक्यतो फळं कट करून खावा. आणि जर फळं म्हणजे आपण आणली, बऱ्याच जणांना काय सवय असते आणायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायची, तर फळं फ्रीजमध्ये ठेवण्याची खरंच काही गरज नसते, लक्षात ठेवा. फळं ही फ्रीजमध्ये ठेवायचीच नसतात, उगाचच आपण ठेवतो, कारण फळं जर फ्रीजमध्ये ठेवला तर त्याची चव ही बदलतेच, बघू शकता तुम्ही. बाहेर ठेवलेल्या फळाची चव आणि फ्रीजमध्ये ठेवलेल्या फळाची चव तुम्ही बघू शकता. त्यामुळे फळं फ्रीजमध्ये ठेवत जाऊ नका. पण एक एकदा काय होतं तर खूप मोठी फळं असतात, जसं की कलिंगड खूप मोठं असतं, टरबूज असतं, पपई असते, खूप मोठे असते आणि ती संपत नाही. तर त्यावेळी काय करायचं तर त्याचे फोड करायचे, शिल्लक राहिलेले याचे फोड करायचे आणि हवाबंद डब्यामध्ये झाकून ठेवायचं. उघड्यावर फळं फ्रीजमध्ये ठेवू नका, कारण फळामुळे जर तुम्हाला कोणतं जीवनसत्व वगैरे मिळत असेल तर त्याच्याऐवजी म्हणजे फायदा व्हायचा तो तोटाच होतो, लक्षात ठेवा. त्यामुळे फ्रीजमध्ये फळं ठेवू नका आणि जेवढी संपतील तेवढीच आणून ताजी ताजी फळं खात जावा. फ्रीजमधलं शक्यतो खाणं टाळाच.
आता उन्हाळा म्हटलं की मुलं काय करतात तर आईस्क्रीम वगैरे खातातच. त्यातल्या त्यात त्या बर्फाचं आईस्क्रीम असतं बघा, आईस कँडी म्हणतो आपण त्याला, तर त्या जास्त मागतात. मग आपण बर्फ हा मुलांना द्यायचाच नसतो, पण मुलं ऐकत नाही. तर आपण काय करायचं, आपण जे नॉर्मल सरबत करतो लिंबू सरबत, तेच एका ग्लासमध्ये ओतून ठेवायचं. त्यात एक एखादी आईस्क्रीमची काडी रोवून फ्रीजरला ठेवला तुम्ही, तीन ते चार तासामध्ये आपोआप ते आईस्क्रीम तयार होतं. खूप छान लागतं बघा ते पण सरबतचं आईस्क्रीम. परत ताक असतं बघा आपलं, ताकामध्ये सुद्धा तुम्ही काळं मीठ थोडं जिरं घालून ते जरी ग्लासमध्ये ओतून त्याच्यात जरी कांडी रोवून ठेवला तुम्ही फ्रीजरमध्ये तर त्याचंसुद्धा म्हणजे कँडी ती आईस कँडी त्याची पण ताकाची चांगली होते. किंवा फळांचा जो ज्यूस असतो बघा, तो ज्यूस जर शिल्लक राहिलेला असला तर तो सुद्धा तुम्ही छोट्या ग्लासमध्ये वाटीमध्ये ओतून फ्रीजरला त्यात कांडी रोवून ठेवला असा आणि ते जरी दिलासा तरी पण चालतं. शक्यतो मुलांना बर्फ देऊ नये, पण त्यांची काय म्हणतात बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं खाल्लेलं कधीही चांगलं, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी आईस कँडीसुद्धा करून देऊ शकता. त्यानंतर आपल्याला उन्हाळ्यामध्ये जास्त दही खाऊ वाटतं आणि उन्हाळ्यामध्ये दही चांगलं लागत नाही बघा, म्हणजे असं पाणी पानचट असं दही लागतं, तर ते दही चांगलं लागावं. आणि उन्हाळ्यामध्ये कसं होतं, टेम्परेचर जास्त असतं, त्यामुळे दही काय होतं आंबट पण लगेच होतं. तर त्यासाठी काय करायचं, आपण दही लावतानाच मातीच्या भांड्यामध्ये लोटक्यामध्ये दही लावायचं. लोटक्यामध्ये मातीच्या लावल्यामुळे काय होतं तर जास्तीचं पाणी माती ओढून घेते आणि दही एकदम घट्ट लागतं. आणि मातीच्या भांड्यात लावल्यामुळे मातीचे गुणधर्म पण त्या दह्यामध्ये उतरलेले असतात, त्यामुळे दही असं गोडसर खूप छान लागतं. त्यामुळे नक्कीच उन्हाळ्यामध्ये मातीच्या भांड्यामध्ये दही लावा, खूप चांगलं लागतं. आणि जर तुमच्याकडे मातीचं भांडं नसेल तर असं पसरट भांड भांड्यामध्ये दही लावायचं. काय करतो आपण, असं एखाद्या उंच डब्यामध्ये वगैरे जर दही लावलं तर आपण त्या दह्याचा त्याच्यावर असं म्हणजे त्याचा त्याच्यावर दाब पडतो आणि पाणी असं पानचट दही लागतं. आणि असं पसरट जर लावला तुम्ही, आता डेअरीमध्ये वगैरे गेला तर तुम्ही बघू शकता त्याने असं ट्रेमध्ये दही लावलेलं असतं. म्हणजे कुकरचा डबा असेल आपल्या घरामध्ये किंवा असा पसरट एखादा डबा पातेला असेल तर त्यामध्ये दही लावा, म्हणजे खूप छान दही लागतं. उन्हाळ्यामध्ये जर समजा दही आंबट झालं तर काय करायचं, तर जे वर पाणी आलेलं असतं दह्यावर ते पाणी काढायचं, म्हणजे तो आंबटपणा त्या पाण्याबरोबर निघून जातो. आणि थोडंसं कोमट दूध करायचं आणि त्या दह्यामध्ये ओतायचं, म्हणजे त्या दह्याचा आंबटपणा थोडासा कमी येतो. आता उन्हाळ्यामध्ये आपण काय करतो तर फळं खूप म्हणजे आणतो आणि खातो सुद्धा. आणि उन्हाळ्यामध्ये सीझनेबल फळे आपल्याला खाऊ पण वाटतात, विशेषतः द्राक्षे बघा.
द्राक्षे ही त्याच सीझनमध्ये येतात आणि आपल्याला ती खाऊ पण वाटतात खूप. तर द्राक्षावर असा पांढरट थर असतो बघा, तर ते केमिकल असतं, औषधं खूप मारलेली असतात किंवा औषधामध्ये ते द्राक्षाचा घड असा बुडवलेला असतो, त्यामुळं काय होतं तर ते केमिकल असतं आणि ते आपण खातो मग बिनधुताच. मुलं पण म्हणजे विशेषतः मुलांसाठी सांगत आहे, मुलं येता जाता द्राक्षे खातात, तर तसं करायचं नाही. द्राक्षे आणली की एक मोठ्या अशा पातेल्यामध्ये ती व्यवस्थित बुडतील एवढं मोठं पातेलं घ्यायचं आणि त्यात ठेवायची आणि त्यात व्हिनेगर खायचा सोडा घालायचा आणि थोडा वेळ भिजून द्यायची ती आणि स्वच्छ धुवायची, तिथनं काढायची परत ती चांगल्या पाण्यामध्ये स्वच्छ ना नळाखाली आपण धुवून घ्यायची आणि कॉटनच्या कपड्यावर ठेवायची. मग येता जाता कितीही मुलं ती खाल्ली तरी पण चालतात, कारण त्याच्यावर जो पांढरा थर आलेला असतो तो मग निघून जातो व्हिनेगर आणि आपल्या खायच्या सोड्यामुळे. खरं त्या पाण्यातनं काढल्यानंतर ती स्वच्छ धुवून मगच ठेवा, म्हणजे मुलांना पण कोणतंही म्हणजे सोडा वगैरे व्हिनेगर वापरलेलं असतं त्यामुळं कोणताही अपाय होणार नाही. त्यानंतर उन्हाळा आले की आपण काय करतो, घरच्यांचा विचार करतो, मुलांचा विचार करतो, पण आपण स्वतःचा पण विचार केला पाहिजे. आहारामध्ये म्हणजे ताक असेल, दही असेल, सरबत असतील किंवा काकडी असेल, सॅलेड असतील, ते घेत जावा उन्हाळ्यामध्ये. तुम्ही पण घेत जावा आणि घरच्यांना पण देत जावा. आणि आपण लहान असताना बघा उन्हात जरी गेलो तरी पण आपल्याला काही व्हायचं नाही, आपण उन्हात पावसात सगळ्यात खेळत होतो, कारण त्यावेळी पोल्युशन कमी होतं. पण आता एवढं प्रदूषण वाढलेलं आहे की आत्ताचं वातावरणच वेगळं झालेलं आहे. जरा जरी मुलं उन्हात खेळली तर लगेच आजारी पडतात. त्यामुळं काय करायचं तर, आणि आम्ही ज्यावेळी लहान होतो त्यावेळी म्हणजे खेळायला गेलं तर काय व्हायचं, जास्त करून असं नाकातला गुन्हा वगैरे फुटायचा, मग काय टाळूवर आई पाणी मारायची आणि आम्ही परत खेळायला जायचो. जिबलीचा खेळ तर आमचा कायम ठरलेलाच असायचा. जिबली असू दे, दोरी उड्या असू देत, हे आम्ही भरपूर लपंडाव असू दे, हे ना आम्ही भरपूर खेळायचं आणि काय वाटायचं पण नाही त्यावेळी. त्यावेळेस त्यावेळेचं वातावरण असते वेगळं होतं, पण आता तसं नाही. मुलं जरा जरी उन्हात गेली तर लगेच आजारी पडतात. म्हणून काय करायचं तर दुपारच्या वेळेत मुलांना म्हणजे बाहेर लावूनच द्यायचं नाही. जर तुम्ही घरी म्हणजे असाल तर आता कसं सकाळची शाळा उन्हाळ्यात चालू होते, सुट्ट्या पण पडतात. जर तुम्ही घरी असाल तर मुलांच्या बरोबर काय करायचं तर इंडोर खेळ खेळत जावा. उदाहरणार्थ काचा कवड्या असतील, सापशिडी असेल, परत चोर पोलीस चिठ्ठ्या टाकून आपण ते खेळ खेळू शकतो किंवा कॅरम खेळू शकतो, लुडो खेळू शकतो. भरपूर असं आहे बघा, अंताक्षरी खेळू शकतो, भरपूर असे. लॉकडाऊनमध्ये पण बघा आम्ही भरपूर खेळ घरामध्ये खेळ, कारण लॉकडाऊनमध्ये बाहेर जाऊनच चालत नव्हतं. मुलांना उन्हात बाहेर लावून देण्यापेक्षा घरच्या घरी आपण असे खेळ खेळा, कारण की जेणेकरून काय होईल, मुलं पण आजारी पडणार नाहीत आणि त्यांची पण करमणूक होईल मुलांची, कारण मुलांना शक्यतो घरात बसवत नाही, त्यामुळे त्यांच्याबरोबर इंडोर खेळ खेळा. भरपूर असे खेळ आहेत बघा, असं अंताक्षरी असेल आपण किंवा माझ्या मनातलं ओळख, तुझ्या मनातलं ओळख, असं खूप असं परत ते खडे घेऊन खड्यानं पण खेळतात. असे भरपूर इंडोर खेळ मुलांच्याबरोबर खेळा. आणि म्हणजे उन्हाळा आपला कसा व्यवस्थित बिन दवाखान्याचा जाईल, कारण दवाखान्यान दवाखान्यानं कसं होतं म्हणजे सगळं औषध गोळ्यानं आपलं शरीर शक्यतो कमजोरच होतं. म्हणजे जेवढं औषध गोळ्यापासून आपल्याला मुलांना मुलांनासुद्धा लांब ठेवता येईल आणि आपण स्वतःलासुद्धा लांब ठेवता येईल हे बघायचं. आणि निरोगी व्यवस्थित उन्हाळा तुमचा जाऊन दे हीच महाराजांचरणी प्रार्थना. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि टिप्स कशा वाटल्या त्यासुद्धा मला नक्की कळवा.